यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थाने धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे संभवामि युगे युगे. म्हणजे जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी एवं अधर्म म्हणले तेव्हा तेव्हा सज्जनाला टांगण्यासाठी आणि धर्माची पुनर्संस्थापना करण्यासाठी एक महापुरुष जन्माला असो श्रीमद भगवद्गीतेमध्ये. आणि अशाच एका महापुरुषाच्याच म्हणजेच ज्ञानसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी नमस्कार, मी सुकृत योगेश जगदाळे आपल्यासमोर विषय मांडतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय राज्यघटनेतील योगदान. पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय राज्यघटनेतील योगदान सांगणं म्हणजे सृष्टीतील योगदान सांगितल्यासारखं. ज्या प्रकारे सूर्य सृष्टीची मार्ग लावतो अगदी त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून भारताला स्वातंत्र्याचे पंख दिले. त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन भारतीय संस्कृती, भारतीय विचार, अनेक देशांनी त्यांचे संविधान त्यांचा सखोल अभ्यास करत स्वतः आजारी असतानाही दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसांमध्ये एक समतोल, लवचिक, कल्याणकारी असं संविधान भारताला अर्पण केलं. मुळात एका गरीब गरीब कुटुंबात वाढलेल्या सर्व धर्म मुला ज्याच्याकडे मानस जगणे मृत्यूचे ते स्वर्ग, त्याने आपल्या कर्तृत्वाला जोर देशाचं भविष्य एक ग्रंथ लिहिला. आणि कौतुक वाटण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यात कुठेही त्यांच्याशी भेदभाव झाल्याची तीळ मात्र गेली. ते जर नेहमी म्हणत, जर तुमच्याजवळ दोन आणे असेल तर एक आण्याची भाकर घ्या, ते तुम्हाला जगवेल, आणि दुसऱ्या आण्याचं पुस्तक घ्या, ते तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. आंबेडकरांना जेव्हा धरले तेव्हाच वाण्यात येईल, तेव्हा संविधान हा खरं ग्रंथ होय, भारतीय हा खरं ग्रंथ. आज आपण पाहतोय की सारं जग कोविड नाईन्टीन सारख्या महामारीला तोंड देते. इटलीच अमेरिकेसारखे सर्व वैद्यकीय संविधान देश घासाट आहे, पण भारत मात्र नेतान राज्य. याचं कारण काय असतं? अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेली तरतुदी, प्रसारमाध्यमांनी दिलेली ताकद, केंद्र राज्य व्यवस्था, परस्पर संबंध हेच ना. तर त्या काळात सावली आजही आपण भोगतोय. त्या ते ते त्या काळात म्हणायचे, जिथपर्यंत पुरुष जातो तिथपर्यंत स्त्री नाही जायला हवं. त्यांच्या ह्याच विचाराला प्रगतीतून आज स्त्रिया शबरीमाला चौथऱ्यापर्यंत गेला, स्त्रिया शबरीमाला मंदिरापर्यंत गेला. मुळात आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुळात आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करायलाच उशीर झाला. त्यांना आपण डोक्यावर घेणे, आपण त्यांना डोक्यावर घेऊन नाचतोय. त्यांना डोक्यावर घेऊन नाचणे, त्यांचा विचार आत्मसात करणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा त्यांचा मूलमंत्र होता, हा त्यांचा संदेश होता. शिकणं राहिलं बाजूला, संघटित होणंही राहिले बाजूला, आपण करतो होतो फक्त संघर्ष. तो कोणासाठी? हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणाच्या आयुष्यावर. शेवटी जाता जाता सुरेश भटांच्या नावात इतकंच म्हणे, हे भीमराया, हे भीमराया, हे भीमराया, हे भीमराया, कोणत्या आकाशी हे तू आम्हा नेले कुठे, कोणत्या आकाशी हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे. या भरारी पाखरांचे वर्णन, ही पाखरांचे वर्णन. जय हिंद, जय महाराष्ट्र.